मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ कविवर्य तुकाराम बापू पवार हे आता आपणासमोर शेतकऱ्यांची गोफण ही ग्रामीण कविता सादर करीत आहेत.
शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर. ज्वारीचं पीक डोलत शेतात, शेतकऱ्याची गोफण फिरत राहत, पाखरांना असतो दगडाचा मार, शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोट. एखाद्या पाखराला दगड लागत, पाखरू शेतात घायल होत, आईच्या जीवाची घालमेल होणार, शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर. शेतकरी असतो अन्नदाता, सगळ्यांना पोटभर देतो या आता, शेतकऱ्याची काय चूक असणार, शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर. मोर लांडोऱ्या कावळा सायाळ, उंदीर भरतात आपलं बिळ, शेतकऱ्याची असती सगळी जीवावर, शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर. शेतकऱ्यानं अन्नधान्य पिकवलं, शेतकरी बाजारात घेऊन गेलं, व्यापारी माल दर पाहून घेणार, व्यापारी माल दर पाडून घेणार, शेतकऱ्याची गोफण फिरते चौफेर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर, पाखरांना खायला मिळतं का पोटभर.